विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी उपयुक्त आणि विविध पुस्तके उपलब्ध व्हावीत याकरता शैक्षणिक वाचनालय सुरू व्हावीत असं मत राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कामकाज मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं आहे. देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्थेच्या अभ्यासिकेचे उदघाटन चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. भाजपचे प्रवक्ते संदीप खर्डेकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र कुलकर्णी, कार्याध्यक्ष जयंत देशपांडे, सुनीता तावरे उपस्थित होते. शहरातील छोट्या घरांमध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी पुरेशी जागा नसते हे लक्षात घेऊन संस्थेने अभ्यासिका चालू केली. याबद्दल पाटील यांनी संस्थेची प्रशंसा केली. अभ्यासिकेला शैक्षणिक वाचनालयाची जोड दिल्यास सहकार्य करू असे आश्वासनही पाटील यांनी यावेळी बोलताना दिले. जो समाज, जी संस्था काही मागत नाही यातच या संस्थेची महत्ता आहे. कुठलीही गोष्ट ओरबाडून न घेता आवश्यक तेवढेच घेणारी ही संस्था आहे. संस्थेच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यातील योगदानात आपणही काहीतरी द्यावे या हेतूने प्रेरित होऊन मदत करण्याचे ठरवले आहे असे संदीप खर्डेकर यांनी यावेळी बोलताना सांगितले. याप्रसंगी विश्वजित देशपांडे, हेमंत रासने, राजेंद्र काकडे यांच्यासह अनेक मान्यवर आणि संस्थेचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. अध्यक्ष राजेंद्र कुलकर्णी यांनी प्रास्ताविक केले आणि मुख्य चिटणीस सुनील पारखी यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं.
संदीप खर्डेकर हे असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांना एखादी गोष्ट क्लिक झाली की मग ती गोष्ट देणारा माणूस जगातून शोधून काढतो आणि मग त्याला हे काम किती महत्त्वाचं आहे, त्याचा किती उपयोग होणार आहे याचं जेवढं म्हणून काही वर्णन करता येईल तेवढं केलं की समोरचा माणूस म्हणतो की वा, म्हणतो हे खरं आहे. पण सुदैवाने त्याचं प्रत्येक म्हणणं खरं ठरलं किंवा हे व्यर्थ जाणार नाही. आता आपण जी पत्र्याची शेड बांधतोय ती संस्था कोणती ज्याची पायाभरणी केली याज्ञवल्क्य, की ज्याचंही आता आम्ही तर त्यांना म्हणत होतो की आम्ही तुम्हाला सगळा FSI utilise करून एक बिल्डिंगच बांधून देतो. ते म्हणाले नाही, आम्हाला लगेच लग्न समारंभासाठी पाहिजे, म्हणून पत्र्याची शेड होईल, परंतु त्याला फॉल सिलिंगपासून सगळं आपण करू. तर असं संदीप खर्डेकर जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, पण अशा सगळ्या संस्था त्यांना अप्रोच होत असतात आणि ते कोणाच्या ना कोणाच्या तरी मागे लागून ते पूर्ण करून घेत असतात. असे संदीप खर्डेकर जे आहेत, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सभागृहात उपस्थित सर्व मान्यवर, कुठल्याही कार्यक्रमामध्ये तो विषय पूर्ण झाल्यानंतर मीहून समोर पुढचं काही ते मांडत असतो. आता अभ्यासिकेमध्ये पुस्तकांचं काय, घरून आणायची का मग? तर तुम्ही एक छोटीशी लायब्ररी इथे डेव्हलप करा की ज्याच्यामध्ये जो विद्यार्थी वर्ग येणार आहे, आर्ट्सचा येणार आहे, सायन्सचा येणार आहे, कॉमर्सचा येणार आहे, UPSCचा येणार आहे, MPSCचा येणार आहे, बँकिंगचा येणार आहे, तर त्याची पुस्तकांची एक यादी करा एखाद्या तज्ज्ञाकडून आणि ती यादी तुम्ही संदीपकडे द्या, तर ती पुस्तकंसुद्धा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतो. कारण विशेषतः UPSC आणि MPSCची पुस्तकं ही एका वेळेला अनेक प्रकारची घ्यावी लागतात आणि ती कोणाही विद्यार्थ्याला त्याच्या पालकाकडून पैसे घेऊन घेणं अशक्य असतं. आणि त्यामुळे त्याने इथे अभ्यासाला यावं, इथलं पुस्तक घ्यावं, इथे अभ्यास करावं, पुस्तक ठेवून परत जावं, म्हणजे आपली पुस्तकंही गहाळ होणार नाही, पुस्तकही खराब होणार नाही. तर अशी एक अभ्यासिकेच्या बरोबरीने एक छोटंसं ग्रंथालय जे अभ्यासाला येणाऱ्यांसाठी उपयोगी होईल ते मी या ठिकाणी घोषित करतो. माझा एक सातत्याने प्रयत्न चाललेला आहे की समाजामध्ये जी जी आवश्यकता आहे ती सरकारी निधीतून मिळाली तर फार चांगलं. पण बऱ्याच वेळा अडचणी असतात. समजा आता ही इमारत तुमची परंपरागत आहे, तर याच्यामध्ये काही करायचं असेल तर सरकारी पैसा खर्च करता येत नाही. प्रायव्हेट लँडवर सरकारी पैसा खर्च करता येत नाही. मग ती लँड तुम्हाला महानगरपालिकेच्या नावाने सातबारा करायला लागतो. तुम्ही त्याला तयार होत नाही, अरे बाबा आता आम्ही आहोत ठीक आहे, पण नंतर महानगरपालिका हक्कच सांगेल. मग ती जागा प्रायव्हेट सातबारा असेल तर त्याला सरकार पैसे देऊ शकत नाही. तर अशी सगळी कामं जी आहेत ती लोकसहभागातूनच होणार. आणि त्यामुळे अतिशय तातडीने मी निर्णय करतो की हे आमदार निधीत बसणारं नाही आहे, जिल्हा नियोजनमध्ये बसणारं नाही आहे, नगर विकासमध्ये बसणार नाही आहे. हे सरळ सरळ लोकांना सांगू आपण की तुम्ही चार जण मिळून हे करा, असं लोकसहभागातून केलं पाहिजे. अशा भूमिकेतून मी अनेक गोष्टी करत असतो.